ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त येणाऱ्या भागामध्ये आषाढी एकादशी स्पेशल आता खूप मोठा टर्न अँड ट्विस्ट मालिकेत आलेला आहे. मुळातच प्रियाची खोटी कारस्थानं एक एक करत ज्या वेळेला उघडकीला आलेत त्यावेळेला खऱ्या अर्थाने खूप मोठा टर्न अँड ट्विस्ट मालिकेमध्ये आलेला आहे. नक्की टर्न अँड ट्विस्ट काय आहे, मालिका कशी पुढे चाललेली आहे किंवा प्रियाचा खोटारडेपणा आषाढी एकादशी सगळ्यांच्या समोर आल्या कारणाने आता इकडे सायलीला घरच्या मोठ्या सुनेचा मान तर मिळालाय, पण आता प्रियाची कशी हकलपट्टी झाली आणि काय सत्य बाहेर आले पाहू. इकडे खोटारड्या प्रियाचं भांडं फुटलेलं असतं, कारण कुरिअरवाला तिकडे आलेला आहे. ज्या वेळेला कुरिअरवाला आलाय त्याच वेळेला आता इकडे कुरिअरवाल्याने प्रियानेच आपल्याला हे ऑर्डर करायला सांगितल्याचं सगळं समजलेलं आहे. आणि मग त्यावरती आता इकडे सांगायला लागते सायली, अगं प्रिया, ते म्हणजे चायनीज जे असतं ना ते लवकर थंड होतं, ते गरम गरमच चांगलं लागतं, त्यामुळे गरम गरम खाऊन घेतलंस तर जरा बरं होईल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया थोडीफार गडबडते आणि प्रिया या सगळ्यामध्ये आता इकडे बोलायला लागते, नाही ते हे. यावरती सायली म्हणते, आता काय, आत्तासुद्धा मीच या सगळ्यामध्ये आता खाल्लं असं तुझं म्हणणं आहे का? असं म्हटल्यावरती मग मात्र प्रिया त त प प करायला लागते आणि प्रिया त त प प करत असताना या सगळ्यामध्ये आता इकडे प्रिया तोंडावरतीच चांगली आपटते. खरं तर या सगळ्यामध्ये आता प्रिया तरी सुद्धा सांगायला लागते की नाही नाही, ही ऑर्डर मी केली होती, पण ही ऑर्डर मी अस्मितासाठी केली होती. असं म्हटल्यावरती मग आता अस्मितासाठी ऑर्डर केली, काय गरज पडले अस्मितासाठी ऑर्डर करायची? असं म्हटल्यावरती मग आता प्रिया सांगते, नाही नाही, अस्मिता ताईला ना क्रेविंग होत होतं खाण्याचं आणि अस्मिता ताईला खाण्याचं क्रेविंग होत असल्यामुळे मगच म्हणूनच मी ही ऑर्डर आता इकडे टाकली होती अस्मितासाठी. अस्मिता गडबडते आणि अगं तन्वी, आपण तर आतमध्ये थोडंफार खाल्लं होतं ना, असं आता अस्मिता म्हणायला लागते. पण या सगळ्यामध्ये आता अस्मिता अशी काही गडबडते आणि आता अस्मिताचा पूर्णपणे चेहरा म्हणजे पडलेला असतो. हे सगळं आता नोटीस करते ते म्हणजे इकडे कल्पना. नाही नाही, काहीतरी खूप मोठा झोल आहे या सगळ्यामध्ये. आता हा झोल पूर्णपणे कल्पनाच्या लक्षात आलेला असतो आणि हा झोल ज्या वेळेला कल्पनाच्या लक्षात येतो ती विचार करते की हे सगळं सगळं प्रियाचंच कारस्थान आहे, कारण प्रियाच्या रूममधलं सायलीने हे सगळं दाखवलेलं असतं. त्यामुळे मग आता आषाढी एकादशीच्या पूजेची वेळ असते तेव्हा आता पूर्णाजी सांगायला लागते, कल्पना, आषाढी एकादशीची पूजा आता आपण घालून घेऊया, पण त्या दिवशी सुद्धा उपवास करायचा असतो ना. त्यावरती आता इकडे कल्पना सांगायला लागते, मला नाही वाटत की पूर्णाई ही पूजा आपण तन्वीला सांगायला पाहिजे, कारण तन्वी पुन्हा काहीतरी घोळ घालणार ही गोष्ट 100%. आणि म्हणून म्हणून मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये आता हे पूजन ना, हे पूजन आपण मीच करते. यावरती मग आता पूर्णाई सांगायला लागते, नको नको, एक काम करूया, माझा विश्वास आहे की तन्वी आणि आता इकडे अर्जुन अश्विन हे दोघंजणं पूजा करतात. आणि नको नको म्हणत असताना पूर्णाई आता इकडे प्रियाला पुन्हा एकदा आषाढी एकादशीसाठी पूजेचा मान द्यायचं ठरवते आणि उपवासाचं सांगते. पण ज्या वेळेला आषाढी एकादशीचं पूजन असतं त्यावेळेला सायली लवकर उठते. सायली लवकर उठून आता छानपैकी आपली सगळी औरावर करत असते. सायली हे सगळं करत असताना मग आता इकडे कल्पना आणि इकडे आता पूर्णाजी दोघी बोलत असतात. पूर्णाजी म्हणते, हिला काय गरज पडली होती लवकर लवकर खाली येऊन हे सगळं करायची? म्हणजे हिला सांगितलंस का तू की हे सगळं तू करायचं आहेस म्हणून? यावर ती कल्पना म्हणते, नाही नाही, मी तन्वीला नको म्हटले असले तरी मी हिला काही पूजन करायला सांगितलं नव्हतं. यावरती पूर्णाजी म्हणते, मग मग आता ही का सगळी तयारी करते? यावरती कल्पना सांगायला लागते, कारण तन्वी अजून तयार होऊन आलेली नाहीये ना, कदाचित काय माहिती तिला उशीर का झाला असेल. प्रिया विचार करते, अरे देवा, आता इकडे मला पुन्हा एकदा हा मान मिळतोय आणि मी इकडे हे पुन्हा पूजा करायची, काय गरज पडली हे सगळं पूजा आणि बीजा करायची? तरी सुद्धा मग आता प्रिया सांगायला लागते, मी ही पूजा करणार आहे, ते काय झालं थोडंसं माझा पाय दुखत होता म्हणून. यावरती कल्पना म्हणते, ठीक आहे, तू आता काय कर माहिती आहे का, म्हणजे जोपर्यंत आषाढी एकादशीचं पूजन होतंय तोपर्यंत तू इकडे बसून घे आणि बसून या सगळ्यामध्ये आता जरा आराम, कारण तुला दिवसभर उपवास करायचा आहे. इकडे सायलीने सागर संगीत सगळी तयारी करून ठेवलेली असते. प्रिया मात्र खायला काही आहे का हे शोधत असताना तिकडे विमल येते. विमल आल्यावरती मग मात्र विमल इकडे बोलायला लागते की काय शोधताय का तुम्ही, असं म्हटल्यावरती मग लगेचच इकडे सांगायला लागते इकडे आता प्रिया बोलायला लागते, काय गरज नाही आहे, सारखं आपलं काय मी काय करते, हे काय करते, ते काय करते असं म्हणत प्रिया खायला शोधत असते. तिला खायला काही भेटत नाही, ती खायला ऑर्डर करते आणि आता फूड ऑर्डर केल्यावरती पुन्हा एकदा ती तोंडावरती आपटणार असते. पण ती विचार करते, ठीक आहे ना, काय हरकत आहे, मी पुन्हा एकदा अस्मिताच्या नावावरती खपवून टाकेन. पण कल्पनाला आपल्यावरती संशय आलाय हे तिला माहीत. मग यावेळेला ती आता त्या ऑर्डरवाल्याला बाहेरच बोलवते. बाहेर बोलवून ती सांगते की काही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आता फूड डिलिव्हरी घ्यायला बाहेरच येते. तिकडून ती खाणं आणते आणि आपल्या रूममध्ये येऊन खाऊ खायला लागते. पण त्याच वेळेला सायली तिला रंगेहात पकडते. सायली तिला पकडते आणि या सगळ्यामध्ये सायली आता सांगायला लागते की हे बघ तन्वी, तुला पुऱ्या भूक लागली होती तर तू खायचं होतंस, पण या सगळ्यामध्ये भुकेपोटी हे जे काही खाल्लेस ना, यानंतर मग तू देवाच्या पूजा काही करू शकत नाहीयेस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया सांगते, पण हे सांगणार आहे कोण? यावरती इकडे सायली सांगायला लागते, हे बघ, तू जर का देवाधिकांचं असं काही हे करण्याचा प्रयत्न केलास तर मी नक्कीच सगळ्यांच्या समोर तुझं सत्य आणेन, ही गोष्ट तू विसरू नको. असं म्हणत तू आता ही पूजन करायचं नाही असं सायली तिला ठणकावून सांगते. त्यानंतर ती विचार करते, ठीक आहे, आता सध्या तरी मी आता हे काही पूजन करत नाही आहे, मी माझ्या रूममध्ये जाऊन इकडे झोपते. असं म्हटल्यावरती मग आता ती तिच्या रूममध्ये जाते. बरं, त्याच वेळेला इकडे आता ती कल्पनाला सांगायला लागते की माझी थोडी तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे मी काही पूजा करू शकणार नाही आहे. कल्पनाला हे सगळं विचित्रच वाटतं आणि कल्पना या सगळ्यामध्ये आता विचार करायला लागते, नक्की हिचं चाललंय तरी काय, हिच्यावरती बारीक लक्ष ठेवायलाच. मग इकडे आता सगळे पूजेसाठी तयार होत असतात. त्यावेळेला अश्विन म्हणत असतो, काय झालं, तन्वी कुठे गेली? यावरती कल्पना म्हणते, अरे अश्विन, तिचा ना पोट दुखतंय की पाय दुखतोय म्हणून ती जरा आराम करते आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे लगेचच अश्विन म्हणतो, ठीक आहे, मी तिला बोलवतो. यावरती कल्पना म्हणते, नको, मला काय वाटतं माहिती आहे का, मी या सगळ्यामध्ये आता तिला सगळं सुरू झालं ना की त्यानंतर बोलवेन. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे पूजेची सगळी तयारी सुरू होते. ज्या वेळेला पूजेची तयारी सुरू होते त्यावेळेला देवी आईच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच असतं. ही पूजा आज अर्जुन आणि आता सायली यांच्या हातानेच होण्याचं ठरणार असतं आणि प्रियाचं खरं रूप सगळ्यांच्या समोर येणार असतं. तोपर्यंत इकडे आता प्रताप पूजा करण्यासाठी पुढे सरसावतो. त्याला आता सांगायला लागते पूर्णाजी, एक काम कर प्रताप, तू ही पूजा करण्यासाठी तयारी करायला लाग. पण तोपर्यंत इकडे आता प्रताप तयारी करतोय. तर प्रताप तयारी करत असताना कोणत्याही प्रकारे आता प्रतापची काही अकेल्या तिथे व्यवस्थित पूजा होतच नसते, न माचीस लागत असते, न व्यवस्थित सागरसंगीत पूजन होत असतं. त्यावरती अर्जुन आणि सायली आल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते कल्पना की ही म्हणजे इकडे विमल बोलते की ही पूजा बहुतेक सायली वहिनी आणि अर्जुन दादा यांच्या हातून होणार आहे. त्यावरती मग आता कल्पना पण विचार करते की बरोबर आहे, कदाचित ही पूजा या दोघांच्या हातूनच होणं आहे, कारण किती काही झालं तरी सायलीबद्दलचं तिचं एक मत प्रामाणिक चांगलंच असतं. आणि त्यामुळे मग आता इकडे प्रताप पण म्हणतो, हो बघ ना, माझ्या हातून काही पूजन होतच नाहीये, त्यामुळे मला असं वाटते की ही पूजा बहुतेक बहुतेक आता तुझ्याच हातून होण्याचं लिहिलेलं आहे, तू ये इकडे आणि ही पूजा कर. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन आणि सायली हे दोघंजणं पूजेसाठी यायला तयार होतात. पण तोपर्यंत कल्पना सांगायला लागते, मला काय वाटतं माहितीये का, मी न तन्वीला बोलवायला जाते रूममध्ये. तन्वी काय करते हे बघते. आता प्रिया तंगड्यापासून पसरलेली असते आणि प्रियाचं तुळशीपत्र पायावरचं जे खोटारडं आहे तो पाय आता तिचा उघडा पडणार असतो. आणि त्याच वेळेला मग आता या सगळ्या गोष्टी समोर येणार असतात. कल्पना प्रियाला बोलवायला ज्या वेळेला रूममध्ये जायला निघते तेव्हा ती प्रियाच्या रूमचं दार बंद असतं. त्यामुळे मग आता कल्पना विचार करते, हिला बोलवण्यापेक्षा आपण इकडचं पूजन पूर्ण करून घेऊया. पूजन पूर्ण झाल्यावरती मग आता तन्वीला उठवायचं तर उठवू, कारण तसंही तिला या सगळ्यामध्ये कोणत्याही गोष्टीमध्ये काहीही इंटरेस्ट नाही आहे. आणि त्यामुळे मग मात्र आता इकडे लगेचच कल्पना पुन्हा येते उलट्या पावली. सायलीच आणि अर्जुनच्या हातून आषाढी एकादशी पूजन व्यवस्थित सागरसंगीत पार पडत असतं. ज्या वेळेला हे पूजन पार पडत असतं त्यावेळेला मग आता कल्पना विचार करते, तन्वीला बोलवण्याच्या ऐवजी हे सगळं अगदी सागरसंगीत पार पडू दे, मग पुढे काय करायचं ते ठरवूया. अर्जुन सायली यांचं आता पूजन चालू असताना अर्जुन मात्र एकच आशा अपेक्षा बाळगत असतो की काहीही झालं तरी सुद्धा सायलीच्या बाबतीत कोणतंही चुकीचं काहीही व्हायला नको आहे. म्हणजे सायलीला तिच्या हक्काचं, तिच्या जे काही तिच्या स्वतःचं आहे ते तिला सगळं सगळं मिळालं पाहिजे असा अर्जुन विचार करत असतो आणि त्याची ही गोष्ट आता लवकरच खरी होणार असते. कारण अर्जुनला ज्या आषाढी एकादशीला सायलीच तन्वी असल्याचा मान तिला मिळवून देता येणार असतो. इकडे पूजन होत असतं आणि त्यावेळेला सायली विचार करत असते, काहीही झालं तरीसुद्धा मला या घरामध्ये आता जे पूर्वी ही लोक माझ्यावरती प्रेम आपुलकी माया करायची ती सगळी प्रेम आपुलकी माया आता मला परत मिळाली पाहिजे. सायलीचा फक्त एकच आणि एकच प्रामाणिक हेतू असतो आणि हा हेतू लवकरच पूर्ण होणार असतो. बराच वेळ होतो, प्रिया काही उठत, सगळी पूजा संपन्न होते, सगळं उरकतं, तरी सुद्धा मग आता इकडे विमल म्हणते, काय झालं तन्वीताई अजून का नाही आल्या? विमलच्या पण अंगात खोड्या कमी नसतात, अजून का नाही तन्वीताई बाहेर आल्या? यावरती आता इकडे अस्मिता म्हणायला लागते, खरंच अश्विन अशी काय ती तन्वी, आपल्या घरात इतकं मोठं पूजन झालं पण ती आली नाही. प्रिया दडून बसलेली असते, कारण तिने परत एकदा खाऊ खाल्लाय हे सायलीने आता समोर आणायला नको असतं. त्यावरती अश्विन म्हणतो, काय माहिती तिची तब्येत बरी नसेल म्हणून ती नसेल आली, आता आपण तरी या गोष्टीमध्ये काय बोलू शकतो. यावरती मग आता इकडे अस्मिता म्हणायला लागते, बरोबर आहे, खरंच तिची तब्येत बरी नसेल. यावरती पूर्णाजी म्हणते, कल्पना मला काय वाटतंय, आपण तिला बराच वेळ असंच रूममध्ये ठेवण्यापेक्षा एकदा जाऊन बघून ये ना नक्की काय झालंय ते. असं म्हणत ती आता कल्पनाला आतमध्ये पाठवून काय झालंय हे पाहायला सांगत असते. मग कल्पना म्हणते, ठीक आहे पूर्णाई, मी बघून येते नक्की तन्वीला काय झालंय. प्रताप म्हणतो, काय झालं असेल, झोपली असेल, तिला काही देवादिकांचं किंवा आपल्या घरात काही पूजन आहे याच्याबद्दल काही पडलंय का? तन्वीने कधीच मनोभावे कोणतीही पूजा केलेली नाहीये. यावरती मग आता इकडे लगेचच सांगायला लागते पूर्णाजी की मला काय वाटतं माहितीये का कल्पना, हे सगळं बोलत बसण्यापेक्षा जा बरं बघून ये. मग कल्पना ज्या वेळेला पूर्णाजी भेट घेते आणि तन्वीला बघायला आतमध्ये, तेव्हा प्रिया रूममधून उठून बाहेर येते आणि त्याच वेळेला कल्पना समोर येते. कल्पना प्रियाला तंगड्यावरती करून आता इकडे मोबाईलवरती बघताना पाहते आणि त्यावरती कल्पना खूपच चिडते आणि या सगळ्यामध्ये आता ती लगेचच बोलायला लागते, तन्वी काय चाललंय हे तुझं? यावरती प्रिया म्हणते, काही नाही, तब्येत बरी नाही म्हणून मी पडले. पण त्याच वेळेला विठुरायाच्या कृपेने इकडे आता सायलीच्या पायावरील तुळशीपत्र प्रतापला दिसतं आणि तो सायलीला विचारायला लागतो, हे काय आहे? यावरती सायली सांगते, बाबा हे तर तुळशीपत्र आहे, माझ्या पायावरची जन्मखूण. असं म्हटल्यावरती प्रताप म्हणतो, काय बोलतेस तू? विठुरायाच्या कृपेने सगळं सत्य समोर आलेलं असतं. आणि त्याच वेळेला मग मात्र आता इकडे प्रताप म्हणतो, जन्मखूण हे कसं शक्य आहे? यावरती आता इकडे सांगायला लागते सायली, का बाबा? यावरती आता इकडे पूर्णाजी सांगते, ही तन्वीच्या पायावरची खूण आहे. यावरती विमल म्हणते, सायलीताई तुमच्या पायावरती ही खूण? तितक्यात तिथे प्रिया येते. प्रिया आल्यावरती प्रिया आता घाबरते, या सायलीच्या पायावरील खूण दिसली तर. प्रिया म्हणते, काही नाही, हिला फक्त नाटक करायचं आहे, हिला या घरामध्ये मान सन्मान आणि हे सगळं मिळवायचं आहे ना, म्हणून ही नाटक करते आहे. ही खूण हिच्या पायावरती येईलच कशी? ही खूण माझी आहे ना, असं म्हणत प्रिया आता ज्या पद्धतीने बोलत असते, आता इकडे सायली विचार करायला लागते, हे काय घडलंय, म्हणजे असं का घडते? त्यावरती प्रिया म्हणते, का गं सायली, तू ही तुळशीपत्राची खूण का बरं आपल्या पायावरती काढलेली आहेस? असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया सांगते, ही माझी जन्मखूण आहे. आता तुला माझी जन्मखूणसुद्धा घ्यायची आहे का? या घरातलं माझं मोठ्या सुनेचं स्थान तू घेतलंस, या घरामध्ये असलेलं सगळं मानपान घेतलास, आता माझी जन्मखूण घ्यायला निघालीस. बाकी कुणीही या सगळ्यामध्ये आता विचार करत नसलं तरीसुद्धा इकडे सायली विचार करत असते. सायली विचार करत असते की नाही, काहीतरी गडबड आहे. म्हणजे प्रियाने या सगळ्यामध्ये आता आपली खूण असं का म्हटलंय, काय नक्की घडलं असेल, प्रियाला काय सिद्ध करायचं असेल, असं म्हणत सायली विचार करत असते. पण त्याच वेळेला आता मात्र सायलीच्या डोक्यात येतं की ही काहीतरी फसवाफसवीचे धंदे करते आहे, पण काय करते आहे हे मी शोधल्याशिवाय गप्प बसणार नाही, असं सायली मनाशी निश्चय करते. पण त्याच वेळी प्रताप मात्र सायलीकडे येतो. सायलीला विचारतो, सायली काय आहे? सायली सांगते, बाबा माझ्या पायावरती लहानपणापासून जन्मखूण आहे, मला माहीत नाहीये की प्रियाने हे सगळं का केलंय. प्रताप म्हणतो, अगं ही तर तन्वीच्या पायावरील जन्मखूण आहे. आता इकडे सायली सांगायला लागते, तुम्ही एक काम करा, तुम्ही मधुभाऊंच्या सोबत जा, मधुभाऊंशी बोला आणि त्यांच्याशी बोलून तुम्हाला समजेल की ही खूण माझ्या पायावरची आहे. प्रतापला सायलीवरती विश्वास असतो आणि त्यामुळे प्रताप आता मधुभाऊंकडून खरं खोटं सिद्ध करणार. पण या खरं खोटं सिद्ध करण्याची सुरुवात आषाढी एकादशीला झालेली आहे.